सफरचंदाची लागवड ही डिसेंबर ते नोव्हेंबरमध्ये करावी लागते, कारण की थंडीमध्ये त्याची क्वालिटी पण बदलते आणि चांगले दिसतात ते. हे बघा क्वालिटी त्याची जबरदस्त दिसत आहे क्वालिटी. आपण बघू शकतो सफरचंदाच्या मुळामध्ये आलेलं आहे. हे बघा छोटंसं झाड ते तेवढंच राहिलेलं आहे. हे अन्नाचे झाड आहे, अन्नाचे झाडं आहेत हे. हे बघा एकदम सरळपैकी. आणि त्यांना टेके पण लावले. लय खर्च आहे भावांना, टेके गिके लय समजा झालं तर प्रॉफिट खूप आहे, पण याचं काय म्हणतात ते हे नाही ना, विमा असते की नाही असते मला पण माहीत नाही. संत्राचाच तसा असणारच, आपल्याला काही एवढं माहीत नाही. आपण व्हिडिओ काढतो, कसं आहे शेतकऱ्यांपर्यंत पोचवतो, कारण की कोणी पण असं संत्र्याच्या ठिकाणी आता आमच्या इथं सफरचंदाची झाडं लागणारच आहेत, कारण की संत्रा हे काही उत्पन्न देऊन नाही राहिलं आम्हाला.